नमस्कार. तुका म्हणे आता उगी उगी राहावे, जे जे होईल ते ते पहावे. संत तुकाराम महाराजांचा अभंग काल माजी मंत्री छगन भुजबळ यांनी माध्यमांसमोर ऐकून दाखवला. राज्य मंत्रिमंडळात डावलल्यानंतर आक्रमकपणे आपल्या शेरोशायरीतून थेट अजित पवारांच्यावर निशाणा साधणारे छगन भुजबळ काल एकूणच वरमल्याचे दिसून आले. छगन भुजबळ आता मोठा निर्णय घेणार अशी चर्चा माध्यमांमधून त्यावेळेला रंगली. मात्र असा कोणताही निर्णय छगन भुजबळ यांनी घेतला नाही. अजित पवार ना त्यावेळी त्यांची समजूत काढायला गेले ना आता त्यांच्याकडं त्यांची विचारपूस करायला गेले. तरी देखील छगन भुजबळ यावेळी वरमलेले दिसले. त्यांचा सूर हा नरमाईचा दिसला. एकूणच त्यावेळी गरजले मात्र आता न वरमले अशीच परिस्थिती काल छगन भुजबळ यांच्या बाबतीत झालेली दिसून आली. नक्की काय कारण आहेत की ज्यामुळं छगन भुजबळ यांचा सूर हा नरमाईचा होऊ लागलेला आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. नऊ डिसेंबरला बीडचं हत्याकांड घडलं. त्यानंतर पंधरा डिसेंबरला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. अनपेक्षितपणे राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात डावलण्यात आलं आणि नाराज असलेल्या छगन भुजबळ यांनी थेट पक्षप्रमुख अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. अजित पवार यांच्याशी न बोलता ते थेट फडणवीस यांच्या भेटीला गेले आणि फडणवीस यांनी देखील त्यांना येत्या आठ ते दहा दिवसात आपण सर्व काही सुरळीत करू असा शब्द दिला. त्यानंतरही छगन भुजबळ सतत माध्यमांमधून चर्चेत राहिले. त्यानंतर आठच दिवसात बीडच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातलं राजकारण तापू लागलं आणि छगन भुजबळांचा मुद्दा माध्यमांमधून गायब होऊ लागला. ही सगळी पार्श्वभूमी बघता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या सर्वांची कल्पना अगोदरच आली होती का अशी शंका घ्यायलाही जागा राहते. नक्कीच आली असणार आहे, कारण गृह खात्याचा प्रमुख म्हणून त्यांना रोजच्या रोज पोलिसांकडून ब्रीफिंग हे होतच असणार आणि त्या ब्रीफिंगच्या आधारेच छगन भुजबळांना देवेंद्र फडणवीस यांनी आठ ते दहा दिवस थांबण्याचा सल्ला तर दिला नसावा ना, अशीही शंका घ्यायला जागा राहते. भुजबळांच्या नाराजी नाट्यानंतर सध्याची भुजबळांची भूमिका ही तडजोडीचीच वाटते. त्याला कारणही तसंच आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसींची मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आणि पर्यायानं महायुतीकडे वळवण्यात छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांचा फार मोठा वाटा आहे. याची जाणीव अजित पवारांना आणि भुजबळांना देखील आहे. मात्र मंत्रिमंडळ विस्तार करताना हीच जाणीव ठेवून अजित पवारांनी मराठा आणि ओबीसी यांचा समतोल साधण्याचा प्रयत्न केला. आपला पक्ष तरुणांचा राहावा आणि मराठा आणि ओबीसी यांचाही समतोल साधला जावा या उद्देशानं अजित पवारांनी ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना एकीकडे डावललं तर दुसरीकडे ओबीसी चेहरा म्हणून धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं.
मात्र आता धनंजय मुंडे हे स्वतःच अडचणीत आल्यामुळं राष्ट्रवादीचा ओबीसी चेहराच अडचणीत आल्यासारखी परिस्थिती या निमित्तानं निर्माण झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ओबीसी नेते भरपूर आहेत, मात्र ओबीसी चेहरा म्हणून केवळ धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांच्याकडेच पाहिलं जातं. इथून पुढच्या काळात अजित पवार हे बीडचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडेंना नक्कीच देणार नाहीत. मात्र जर मंत्रिमंडळातून त्यांना बाजूला करायचं झालं तर ओबीसी मात्र दुखावला जाणार आहे आणि अजितदादांना हेच गणित नको आहे. जशी अजितदादांना ही जाणीव आहे तशीच छगन भुजबळ यांनीही नेमकं हीच गोष्ट हेरलेली आहे. दुसरीकडं छगन भुजबळ यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर छगन भुजबळ यांची ही नरमाईची भूमिका घेण्यामागं अनेक कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे ज्या मंत्रिपदावरून छगन भुजबळ यांचं अजित पवारांशी बिनसलं ते पाहता ते मंत्रिपद आता त्यांना ना उद्धव ठाकरे देऊ शकतात, ना शरद पवारांची राष्ट्रवादी, नाही काँग्रेस देऊ शकतं. त्यामुळं असा कोणताही आतताईपणाचा निर्णय ते सध्या तरी घेऊ शकत नाहीत. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे फडणवीसांच्या भेटीमध्ये फडणवीसांनी त्यांना थेट भाजपमध्ये घेण्यास असमर्थता दर्शवली असं जाणकारांचं मत आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळ्यामध्ये छगन भुजबळ अद्यापही जामिनावर आहेत. जर यावेळी त्यांनी आता वेगळा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर ते आणखी अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे त्यांना महायुतीसोबतच राहणं भाग पडणार आहे. छगन भुजबळांसमोर चौथा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे समीर भुजबळ आणि पंकज भुजबळ यांचं राजकारणामध्ये पुनर्वसन करणं आणि महायुतीशिवाय त्यांना राजकारणामध्ये त्यांचं पुनर्वसन इतर कुठल्याही ठिकाणी करता येऊ शकणार नाही. आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयाचा मॅटर. छगन भुजबळांचं सध्याचं वय पाहता ज्या वयामध्ये त्यांनी शिवसेना सोडली, आमदार फोडले, ते पाहता सध्या ते त्यांचं वय राहिलेलं नाही. त्यामुळे आता राष्ट्रवादीमधून एकही आमदार त्यांच्यासोबत जाण्यास इच्छुक नसणार आहे, हे अगदी उघड स्पष्ट आहे. आणि ही सध्याची एकूण महाराष्ट्रातली परिस्थिती पाहता छगन भुजबळांना आशा वाटते की जर धनंजय मुंडे यांच्या बाबतीत अजितदादांनी जर वेगळा निर्णय घेतला तर त्या ठिकाणी आपला विचार निश्चितपणे होऊ शकतो. बाकी संत तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणेच आपण आता उगी उगी राहावे, जे जे होईल ते ते पाहत राहावे.